सिडको व्यापारी गणेश महासंघ दोन हजार पंचवीस तर्फे गणरायाची प्राणप्रतिष्ठा. सिडको भागातील व्यापाऱ्यांनी पस्तीस वर्षांपूर्वी सुरू केलेल्या सिडको व्यापारी गणेश महासंघाने याही वर्षी आपली परंपरा कायम ठेवत गणरायाची मनोभावे प्रतिष्ठापना केली. यावेळी यावर्षीचे अध्यक्ष विनोद कृष्णा ठोंबरे यांनी सपत्नीक श्री गणेशाची विधिवत प्रतिष्ठापना करून पूजा अर्चा केली. यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष महेश पाटील, ब्रिजेश बजाज, सचिव बाळासाहेब रांजणीकर, कार्याध्यक्ष विजय कल्याणकर, स्वागताध्यक्ष बद्रीनाथ ठोंबरे, तुकाराम पारे, वीरभद्र गादगे, कोषाध्यक्ष ओंकार प्रसाद, सहकोषाध्यक्ष साहिल लुंगारे, सहसचिव अनिल टाकळीकर, पूजा समितीचे सुधाकर मंडोळे, प्रसिद्धी प्रमुख किशोर शेळके, उमाकांत वैद्य उपस्थित होते. तसेच नंदू वावरे, अनिल राऊत, रमेश सोनी, गजानन देशमुख, सोपान बांगर, महेश राऊत, सुभाष पुजारी, भागीरथ सोनी, शिवा लुंगारे, कृष्णा ठोंबरे, अरुण जाधव, श्रीनाथ ढोकरीकर, माणिक कोमटकर, प्रमोद कुलकर्णी, सदाशिव पाटील, सतीश वावरे, महेंद्र देसाई, नितीन गोडवे, प्रमोद ठोंबरे, नितीन येवले, अटल गायकवाड, शेख शिंपी, वरद ठोंबरे, स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या भक्तिभावाने सहभागी होत बाप्पाचे दर्शन घेतले. याप्रसंगी उपस्थितांना गणेशोत्सवाच्या पावन पर्वाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.